हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा, अतूट प्रेमाचा सण म्हणजे भाऊबीज. आज भाऊबीज आहे. मी पण तीच तयारी करते बघा, रांगोळी काढते. रोज पाऊस येतो, येऊ दे म्हटलं, आला तर आला. थोडीशी काढावी रांगोळी, थोडीशी काढली दारात रांगोळी, कारण रोज संध्याकाळी पाऊस येतो आणि सगळी रांगोळी काढलेली वाया जाते. काढली रांगोळी, स्वयंपाक पण करायचा आहे. भाऊ येणार आहे आमच्याकडे. आमचे जावा जावांचे भाऊ आमच्याकडे येतातच. तिचा भाऊ माझ्याकडे येतो, माझा तिच्याकडे जातो. तर दोघे पण येणार आहेत. तर स्वयंपाक करायचा आहे. रांगोळी वगैरे काढली आणि घरात आता स्वयंपाकाला लागते. दाखवते तुम्हाला आज काय काय स्वयंपाक करणार आहे मी तो. बाहेर बघा काय ऊन पडलं आहे मस्त, आणि संध्याकाळी पाऊस येतो. किती ऊन पडलं आहे बघा सकाळी सकाळी. हे बघा, इथं मटार आणि पनीर घेतलं आहे मी. मटर पनीरची भाजी करायची. इथं आलं लसूणची पेस्ट करून घेतली, टोमॅटोची पेस्ट केली, कांद्याची पेस्ट केली. इथं ना पुलाव करणार आहे मी साधा आपला. तर थोडे तांदूळ शिजायला घातलेत, भात थोडासा शिजवून घेणार आहे मी. हे बघा, हे फ्रोझन व्हेजिटेबल आहे माझ्याकडे, हेच घालणार आहे मी त्यात. करायला घेते. कढई ठेवली मी इथं मोठी, तेल घालते. सगळा स्वयंपाक होईपर्यंत उशीर होईलच, म्हणून म्हटलं चला पटापट करायला घ्यावं. थोडं बटर घातलं. आधी बटर नुसतं घातलं की ते जळतं, म्हणून मग तेलात बटर घातलं. ह्यात काळे मिरे, लवंग घातली, दोन तीन चक्रफूल घातले, दालचिनीचे तुकडे करून घातले. त्याने जरा छान स्वाद येतो ना. आलं लसूणची पेस्ट घातली बघा. मिरच्या घातल्या चार पाच चिरून. पांढरा भात करणार आहे मी, म्हणून मी हिरव्या मिरच्याच घालते. लाल तिखट हळद काही घालणार नाही आहे. कांदा घातला. साधा वरण भात पण करायचा आहे, पण हा पुलाव पण असावा म्हटलं थोडासा. हे बटाट्याचे काप पातळ करून टाकलेत मी त्यात. आज गुरुवार आहे ना, म्हणून मग व्हेजच. बघा, हे फ्रोझन व्हेजिटेबल टाकलं मी त्यात. छान परतून घेते चांगलं.
चांगलं परतू देते जरा. तमालपत्र टाकलं त्यात, परतून घेतलं बघा चांगलं. मटर फ्रोझनच आहे, अजून थोडेसे घातले. मीठ घातलं त्यात. झाकण ठेवते जरा, म्हणजे ते छान वाफवेल. हे बघा, वाफवते चांगलं. बटाटा शिजला का बघते. झाकण ठेवते परत दोन मिनटं. थोडासा गरम मसाला घातला. परतलंय चांगलं हे. आता मी तो भात शिजवून घेतलाय ना, तो ह्यात घालणार आहे. हा भात थोडा थोडा करून त्यात मिक्स करून घेते. चांगला एकजीव करते भात तो. थोडा कच्चा भात ठेवला तर मग दोन तीन मिनटं शिजू द्यायला लागतो. हा भात शिजलाय जरा, म्हणून मग जास्त नाही मी ठेवून चांगला परतून घेते. हे बघा, चांगला घेतला परतून मस्त. पांढराच ठेवणार आहे असाच मी. आता ती मटर पनीरची भाजी घालायची. भात ठेवते उतरवून आता. कोथिंबीर घातली जरा छान दिसते वर. वरणाला फोडणी घालते. इकडं कुकर पण लावला होता वरण भाताचा. हे सणामध्ये ना तळणाची तेलं बरीच राहिलेली असतात, मग तेच वापरते जरा मी आता. दोन तीन ठिकाणी ठेवलेले तेल तळलेलं. वरणाला फोडणी घालून घेते. लसूण घातला.
आवरायला पाहिजे सगळा स्वयंपाक. खूप धावपळ होते सणावाराची. घरातली बाकीची कामं, स्वयंपाक, रांगोळ्या काढणं, पणत्या लावणं. कढीपत्ता टाकला. साधा भात पण केला आहे ना, म्हणून मग वरण पाहिजेच म्हणून वरण केलं. भातावर घेता येईल असंच केलं पातळ जरा, अगदी खूप पातळ पण नाही. हिंग घातलं. वरणात शिजताना मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता वरण मीठ नाही घातलं. आता ही पनीरची भाजी घालून घेते. त्याआधी पनीर जरा परतून घ्यावं लागेल ना. त्यात पण बटर घातलं तेलामध्ये मी. पनीर तळून घेते त्यात जरा चांगलं. परतून झालं बघा पनीर. जरा परतलं म्हणजे मग बरं जरा त्याचं म्हणजे भुगा होत नाही. ह्यात थोडं चक्रफुलाचे तुकडे, काळी मिरी, लवंग घातली. आलं लसूणची पेस्ट केलेली ती. कांदा टोमॅटोची पण पेस्ट केलेली आहे वेगळी वेगळी. कांद्याची पेस्ट आहे बघा ही, ही टोमॅटोची पेस्ट. चांगले परतू देते, मग मसाले घालते. तमालपत्र घातलं त्यात, मसाला घातला, घरातला मसाला आहे आमचा. काश्मीरी लाल तिखट आहे, गरम मसाला थोडा, हळद घातली. छान परतू देते चांगला मसाला हा. मटार घालते आता. हे पण मटर फ्रोझनच आहेत. एक बटाटा घातला चिरून त्यात.
राहिलेली टोमॅटोची पेस्ट पण घालून टाकली त्यात. हे आमचं थोडंसं वाटण जे नेहमीचं केलेलं असतं ते आलं लसूण खोबरं कोथिंबीर केलेली असते ती. मीठ घालते. आता ही भाजी चांगली शिजू द्यावी लागेल. पनीर आपण फ्राय करून ठेवलं आहे ना, गरम पाणी करायला ठेवलं होतं मी, ते गरम पाणीच घालते. शिजू देते आता ही भाजी चांगली, नंतर पनीर घालते त्यात. पटापट एक एक वस्तू करून घ्यायची, वेळेत झाला पाहिजे स्वयंपाक. हे बघा भाजी होत आली, आता ते पनीर घालायचं आहे ना त्यात. बटाटा बघते शिजलाय का, शिजलाय बटाटा, मटार पण शिजलाय. म्हणजे थोडं पनीर घालून परतीपर्यंत होईल बरोबर नॉर्मल. पनीर घालून घेते त्यात. पाच मिनटं आता ती परत वाफवू देते भाजी. पनीर घातलंय ना. इकडं दूध ठेवलंय तापायला, मी खीर करायची आहे ना, शेवयांची खीर करणार आहे मी. हे दुसरी कढई ठेवली बघा, ह्यात थोडंसं पाणी उकळून घेते, कारण आपण काही वेळा काय होतं भाज्या केलेल्या असतात कढयांमध्ये तर दूध फाटायची भीती वाटते, म्हणून मग कढई जरा चांगली विसळून घेतली गरम पाण्याने, तूप घातलं. ह्या शेवयांची खीर करणार आहे मी. थोडे गाजू काजू बदामाचे तुकडे घातले बघा. शेवया भाजून घेते तुपामध्ये. त्या भाजलेल्याच शेवया, पण जरा आपण ते तुपात परतून घेतोच खीर करताना. केशर घालते थोडंसं दुधामध्ये भिजत. हे बघा केशर दुधात घातले ना भिजत, पाच मिनटं भिजेल तर दूध घालते मी. साईसकट दूध घालून टाकलं. हे बघा एक वाटीभर साखर घातली, खूप मोठी वाटी नाही आहे, मीडियम आहे. वेलची जायफळची पूड घातली त्यात.
केशर भिजत घातलं होतं ना दुधात, ते घालून टाकलं. आता एक उकळी आली की उतरून ठेवते. शेवया काय लगेच शिजतात दुधामध्ये. इकडे पुऱ्या करायला घेतल्या बघा. पटापट पटापट चालूच आहे सगळं. पापड तळायचे आहेत, पुऱ्या तळायच्यात. म्हटलं चपात्या नको करायला, पुऱ्याच करूया आज. आम्ही कधी पुऱ्या करत नाही, कधीतरी म्हणजे अगदी कधीतरी करते मी. खूप तेलकट होतं त्याच्यामुळं मग पुऱ्या नाही करत आम्ही, पण म्हटलं आज कराव्यात चला. पटापट सगळ्या पुऱ्या पण घेतल्या करून. हे बघा, खीर झाली, पुऱ्या झाल्या, मटर पनीरची भाजी झाली, वरण भात झाला, पुलाव पण झाला. मगाशी दाखवला मी पुन्हा पुलाव. तोपर्यंत मग आमचे बंधुराजा आले पण. तयार आहे माझं जेवण. हे बघा, इकडे पटकन पाटावर रांगो सॉरी फरशी पांढरी तर त्याच्यावर रंगीत रांगोळी काढली, पांढरी दिसणार नाही म्हणून. तयारी केली ओवाळायची, ओवाळलं. त्याला खूप घाई झाली होती जायची. जेवायला वाढलं पण त्याला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना.